मला नेहमी वाटतं, जे आपल्याला जमत नाही म्हणून ते आहे तिथे सोडून द्यायचं आणि नवीन काहीतरी करायचं, असं कुणीही करू नये. म्हणजे जी गोष्ट आपण करतोय ना, तर खूप प्रयत्न करावेत, खूप प्रयत्न करावेत आणि त्यानंतरही नाही जमलं तर मग तुम्ही पुढचा मार्ग निवडू शकता. परंतु प्रयत्नच न करता ती गोष्ट सोडून देणं हे अजिबात योग्य नाही. आणि हीच माझी सवय आयुष्यात मला खूप वेळा कामी आली आहे, कारण मी कधीही प्रयत्न करायचं सोडत नाही. जोपर्यंत मी केलेली गोष्ट बेस्ट होत नाही, छान होत नाही, माझ्या मनाजोगी होत नाही, तोपर्यंत ते मी करत राहते, ते काम मी करत राहते. आणि त्याच्यातून जे ते क्रिएट होतं ना, ते खूप सुंदर असतं आणि त्याचा आनंदही खूप वेगळा असतो, कारण त्यामागे आपले कष्ट, जिद्द, प्रयत्न या सर्व गोष्टी असतात. तर अजून माझा aariworkचा क्लास पूर्ण झालेला नाही, तरीसुद्धा हे डिझाईन मी केले.